महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये सर्वात जोरदार प्रचार जो आहे तो नेमका कुठल्या नेत्यानं केला असं वाटतंय?
याच्यात महाराष्ट्रामध्ये सर्वात जोरदार प्रचार तसं बघितलं उद्धव ठाकरे यांच्या सर्वात जास्त सभा झाल्या.
जोरदार काय कारण वाटतं?
100% उद्धव ठाकरे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे त्यांच्या पीकला आहेत, पॉप्युलरिटीच्या पीकला आहेत, नंबर एक. नंबर दोन, त्यांचा जो अटॅक होता तो फार कन्व्हिन्सिंग होता.
बर.
सर्वसामान्य शेवटच्या माणसाला उद्धव ठाकरेंना काय म्हणायचं ते कळत होतं. ही जी त्यांच्याबद्दलची मीथ होती ना की उद्धव ठाकरेंना बोलता येत नाही, राज ठाकरे खूप सुंदर भाषण करतात आणि उद्धव ठाकरेंना बोलता येत नाही, ही कोलॅप्स झाली.
हम्म. हम्म.
ह्या वेळेला उद्धव ठाकरेंचं मला तसं दिसलं.
बर.
उद्धव ठाकरेंचा मेसेज कुठल्याही माणसाबद्दलचा परफेक्ट पोचला. म्हणजे सिंपल गोष्ट, अबकी बार तडीपार, भाजप तडीपार ही अख्ख्या देशात घोषणा गेली.
हा, हा.
लोकांना तिसरी बार मोदी सरकार आठवत नाही, पण अबकी बार भाजप तडीपार केजरीवाल पण वापरतात आणि तेजस्वी यादव पण वापरतात.
हम्म. म्हणजे देशामध्ये सुद्धा जर आपण बघितलं प्रखर प्रचार भाजपच्या विरोधात कुणी केलाय तर तेजस्वी यादव, उद्धव ठाकरे आणि प्रियंका गांधी, मला वाटतं ही तीन नावं नक्कीच घ्यावी लागतील.
एक दोन मी उदाहरण देतो. एक पहिलं हे उदाहरण, उद्धव ठाकरेंची एका वाक्यात भाषणातली प्रतिक्रिया, हे कधीपासून मंगळसूत्राची काळजी करायला लागली? That was a brutal, that was a sharp attack.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, ज्या वेळेला प्राईम मिनिस्टरनी नकली शिवसेना म्हटली तर म्हणाले तुमची डिग्री आहे का ती नकली असायला?
हो.
हे जे आहे सर्वसामान्य माणसाला पटकन कळेल असं, म्हणून उद्धव ठाकरे त्यांची भाषणं प्रचंड.
हम्म.